सर्वात अगोदर तुम्हा सर्वांना मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मीनाज recipe मध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण गुढीपाडवा विशेष सात्विक व्हेज थाळी बनवणार आहोत आणि बिलकुल झटपट होता त्याच्यामधले सगळे पदार्थ. तर चला मग वेळ न घालवता recipe ला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर पूर्वतयारी म्हणून आदल्या दिवशी अर्धा लिटर दूध, म्हशीचं दूध घेतलेलं आणि त्या दुधाला गरम करून दही करायला लावून दिलेलं. दुसऱ्या दिवशी सकाळी मी हा हे जे दही आहे ते सकाळी एक दोन ते तीन तासासाठी असं एका सुती कपड्यामध्ये बांधून ठेवलेलं. आता ते आपण काढून घेत आहोत. आता याला या दह्याला आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. जर तुम्हाला फेटायचा कंटाळा येत असेल किंवा हात दुखत असेल तर तुम्ही याला एखाद्या चाळणीमधून गाळून घेऊ शकता पुरणाच्या वगैरे, आणि नंतर त्याला असं थोडंसं फक्त फेटून घ्यायचं. फेटून एवढ्यासाठी घ्यायचं आहे की त्याचं टेक्स्चर जे आहे ते एकदम असं क्रीमी टेक्स्चर आलं पाहिजे त्याला, म्हणून त्याला फेटून घ्यायचं आहे. तर आता इथं मी एक कप पिठी साखर घेतली आहे. ती आपल्याला सगळी तर वापरायची नाही, मी त्याच्यामधली जवळपास अर्धा कप पिठी साखर वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे थोडीफार कमी जास्त करू शकता. वेलची पूड टाकली पाव टीस्पून. याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रुट्स टाकून घ्यायचे. पिस्त्याचे कतरन, बदामचे कतरन टाकून घेतले आहेत. छान मिक्स करायचं. आता इथं तुमच्याकडे जर केसर अवेलेबल असेल तर इथं केसर टाकून घ्या, नसेल केसर तर थोडासा food कलर टाकला तरी चालतो, ऑरेंज कलरचा. आणि अगदी नाहीच टाकायचं म्हटलं काहीतरी नाही टाकलं तरी चालतं, काहीच प्रॉब्लेम नाही. अगदी थोडासा कलर फक्त चेंज करण्यासाठी मी इथं food कलर टाकून घेतला आहे. छान असं मस्त आपलं श्रीखंड तयार झालं आहे. मी इथे एका बाउलमध्ये काढून घेतलं. आता याला थंड होण्यासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. मस्त असं जेव्हा आपल्याला ताट सर्व करायचं आहे, ताट वाढायचं आहे, तेव्हा हे श्रीखंड बाहेर काढून घ्यायचं. श्रीखंड बनवताना लक्षात ठेवायचं, दही आपल्याला बिलकुल आंबट घ्यायचं नाही, थोडंसं कमी आंबटच आपल्याला दही हवं आहे. पाहू शकता अगदी काही मिनिटांमध्येच आपलं श्रीखंड तयार होतं. तर आता आपण पुढचा पदार्थ बनवूया. मी पालकची अर्धी जुडी घेतली आहे. हिला अगोदर स्वच्छ धुतलं, नंतर कापून घेतलेलं आहे आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये एक बटाटा घालायचा आहे. तर मी बटाट्याचे अशा उभ्या फोडी करून घेतलेल्या, त्या पाण्यामध्ये धुवून स्वच्छ घेतल्या, नंतर याच्यामध्ये टाकून घ्यायच्या पालकमध्ये. इथं मी अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर, पाव टीस्पून हळद, अर्धा टीस्पून धना पावडर टाकली, अर्धा टीस्पून जिरे टाकले, अर्धा टीस्पून ओवा टाकला, चवीप्रमाणे मीठ घालायचं. इथं मी एक वाटण तयार करून ठेवलं आहे, जे आपल्याला दोन तीन recipe साठी किंवा दोन तीन पदार्थासाठी हे काम येणार आहे. इथं याच्यामध्ये आलं, हिरवी मिरची आणि कोथिंबीरचं वाटण तयार करून ठेवलं आहे. ते इथं एक चमचा घालून घ्यायचं. छान ह्या सगळ्या जिन्नस व्यवस्थित मिक्स करायच्या आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये एक कप बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण बिलकुल पाणी वापरणार नाहीत, कारण पालक आणि बटाटा जो पाणी रिलीज करेल किंवा पाणी सोडल त्याच्यामध्येच आपल्याला हे पीठ जे आहे ते छान असं मळून घ्यायचं आहे. तर आपलं भज्याचं पीठ तयार झालं आहे, याला साईडला ठेवून देऊया. आता पटकन असा झटपट तयार होणारा मसाले भात करून घेऊया. तर इथं कुकर ठेवलं, कुकरमध्ये एक टेबलस्पून तेल टाकलं, अर्धा टीस्पून जिरे टाकायचे, दोन तेजपत्त्याची पानं टाकले, एक स्टार फूल टाकलं, एक तुकडा दालचिनीचा टाकला आहे. इथं तीन ते चार मी लवंगा टाकल्या आहेत, दोन हिरवे वेलची टाकली आणि पाच सहा काळे मिरे टाकले, एक सात आठ कढीपत्त्याची पानं टाकायचे, दोन हिरव्या मिरच्या टाकायच्या.
या जिन्नस सगळ्या थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत. थोड्याशा परतल्या की मग इथं आपल्याला भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. तर भाज्यामध्ये म्हणाल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं भाज्या घालू शकता. प्रमाण त्याचं किती घालायचं ते सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला. तर इथं मी फ्लावर, फरसबी, गाजर, फ्रेश वाटाणा घेतला आहे, बटाटा आहे, हे सगळं कापून मी इथं पाण्यामध्ये अगोदरच घालून ठेवलेलं. नंतर याला इथं कुकरमध्ये टाकून घ्यायचं. छान असं आपल्याला एक तीन मिनिट तरी या भाज्यांना परतून घ्यायचं आहे. भाज्या थोड्याशा परतल्या की मग आपल्याला याच्यामध्ये एक चमचा जे आपण वाटण तयार करून ठेवलं आहे आलं, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचं, ते इथं एक चमचा घालून घ्यायचं. त्याला सुद्धा छान परतून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला एक टीस्पून धना पावडर टाकायची, अर्धा टीस्पून हळद टाकली, अर्धा टीस्पून काश्मीरी मिरची पावडर टाकून घेतली आहे, अर्धा टीस्पून गरम मसाला टाकून घेतला आहे. इथं मी काही काजूचे काप टाकून घेतले आहेत, म्हणजेच दोन भाग केलेले काजूचे ते इथं टाकून घेतले. छान मिक्स करायचं आहे आपल्याला हे सगळ्या व्यवस्थित असे मसाले जे आहेत ते भाज्यामध्ये व्यवस्थित परतले गेले पाहिजेत आणि सगळ्या भाज्यांना व्यवस्थित असे कोट झाले पाहिजेत. हे सगळे परतले गेले की मग आपल्याला इथं तांदूळ टाकून घ्यायचं आहे. तर मी इथं एक कप तांदूळ घेतलेला, बासमती तांदूळ आहे जो मोठा लॉंग असतो तो घेतलेला आहे. याला स्वच्छ धुवून घेतलं आणि याच्यामध्ये टाकून घेतलं आहे. याला बिलकुल भिजत वगैरे काहीच ठेवलेलं नाही तांदळाला, फक्त धुवून घेऊन याच्यामध्ये टाकून घेतलं आहे. तर आता एक कप तांदूळ आहे, त्याच्यासाठी आपल्याला इथं पाणी किती लागणार आहे ते मी सांगते तुम्हाला. तर अगोदर थोडंसं एक कप पाणी टाकून घेतलं, नंतरही एक कप टाकलं, असं टोटल दोन कप पाणी टाकून घेतलेलं आहे मी. छान मिक्स करून घेतलं. चवीप्रमाणे मीठ घालायचं. एक चमचा मी इथं तूप सुद्धा घालून घेतलेलं आहे आणि तूप घातल्यानंतर आणखी एकदा छान मिक्स करून घेतलं. उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर आपल्याला झाकण लावून घ्यायचं. फुल फ्लेमवरती आपल्याला एक शिट्टी काढून घ्यायची आहे आणि एक शिट्टी झाली की गॅसची फ्लेम पूर्णपणे लो करायची आणि लो फ्लेमवरती आणखी एक शिट्टी काढून घ्यायची आणि गॅस बंद करायचा आहे. चला तर आता जोपर्यंत भात शिजत आहे तोपर्यंत आपण बाकीचे पदार्थ तयार करून घेऊ. तर इथं मी गॅसवरती एक कढाई ठेवली. कढाईमध्ये आपल्याला एक टेबलस्पून तेल टाकून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून जिरे टाकायचे, अर्धा टीस्पून मोहरी टाकायची, छान असे फुलू द्यायचे आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला एक सात आठ कढीपत्त्याचे पानं सुद्धा टाकून घ्यायचे आहे. हे छान असे तडतडले की मग इथं आपल्याला जे आपण वाटण तयार करून ठेवलं आहे ते इथं दोन चमचे वाटण घालून घ्यायचं आहे. तर आता आपण बटाट्याची भाजी बनवणार आहोत. अगदी झटपट तयार होते ही भाजी. अशी तुम्ही रेग्युलर जरी कधी बनवली, पाहुणे आले कुणीतरी तुम्ही ही recipe बनवली ना तरी खूप अशी झटपट तयार होते आणि छानही खूप लागते. मी इथं मिरचीचा जो ठेचा होता त्याला छान परतून घेतलं. नंतर मग याच्यामध्ये एक टीस्पून लाल मिरची पावडर, एक टीस्पून धना पावडर, पाव टीस्पून हळद, अर्धा टीस्पून गरम मसाला, एक टीस्पून लाल काश्मीरी मिरची पावडर टाकली. छान असे मसाले याच्यासोबत परतून घेतलेले आहेत आणि मसाले परतून झाले की मग इथं मी दोन टोमॅटोची प्युरी घालून घेत आहे. मी कच्चे टोमॅटो मिक्सरमधून पाणी न घालता छान अशी बारीक त्याची प्युरी करून घेतलेली आहे. आता या टोमॅटोची प्युरी पटकन शिजावी म्हणून आपण इथं लगेच पटकन मीठ टाकून घेऊया भाजीसाठी जे लागणारं मीठ आहे ते. आणि आता टोमॅटोची प्युरी छान अशी शिजवून घेणार आहोत जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत. छान असं तेल सुटलं की मग आपल्याला याच्यामध्ये शिजवलेला बटाटा ॲड करून घ्यायचा आहे. तर इथं मी तीन मीडियम साईजचे बटाटे उकळून घेतले आहेत, त्यांच्या अशा फोडी करून घेतल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घालून छान असं हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथं मी काय करते, याला असं दाटपणा यावा, दाटसरपणा यावा भाजीला, म्हणून मी इथं एक छोटा बटाटा मी इथं उकडलेला मॅश करून याच्यामध्ये टाकून घेतला आहे. आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये गरम करून पाणी घालायचं आहे. छान असा बटाटा टाकल्यानंतर मिक्स केलं, नंतर गरम पाणी करून याच्यामध्ये टाकून घेतलं आहे. जेवढा रस्सा हवा आहे तुम्हाला तेवढा भाजीमध्ये तेवढं पाणी घालून घ्यायचं. आपण ही बटाट्याची भाजी जी आहे ती पुरीसोबत खाणार आहोत, त्या बेतानेच याच्यामध्ये पाणी ऍड करून घ्यायचं आहे. पाणी टाकताना गरमच पाणी टाकायचं. वरतून गरम मसाला टाकायचा अर्धा टीस्पून, थोडीशी कोथिंबीर घालायची, मिक्स करायचं आणि एक चार पाच मिनिट ही भाजी अशी उकळू द्यायची आहे, शिजवून द्यायची आहे. पाहू शकता तुम्ही भाजी किती परफेक्ट अशी आपली तयार झाली आहे. कुठेही असं नाही झालं की पाणी एकीकडे आणि बाकीचं मटेरियल जे आहे भाजीचं ते एकीकडे, एकदम असं मस्त असं दाटसरपणा आलेला आहे आपल्या भाजीला. पाहू शकता झटपट तयार होते ही भाजी. तर भाजी रेडी झाली आहे. गॅस बंद करायचा आणि साईडला ठेवून द्यायची आहे. आता आपण पुरीसाठी पीठ मळून घेऊया. इथं मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. याच्यामध्ये एक टेबलस्पून बारीक रवा टाकून घेतला आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं. अर्धा छोटा चमचा मी इथं साखर पावडर घातली आहे. याने छान असं आपल्या पुरीला रंग येतो म्हणून पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि एकदम असं सैलसर सुद्धा नाही. पीठ मळून झाल्यानंतर त्याच्यावरती थोडंसं तेलाचा थेंब टाकायचा आणि थोडंसं मळून साईडला ठेवून द्यायचं आहे. तर आता पीठ जोपर्यंत भिजत आहे तोपर्यंत आपण इथं भाताला सुद्धा चेक करूया. तर पाहू शकता आपला भात किती मस्त असं तयार झाला आहे, परफेक्ट. तर आता अशी जोपर्यंत शिट्टी मनाने रिलीज होत नाही ना तोपर्यंत आपल्याला कुकरचं झाकण काढायचं नाही. आणि नंतर झाकण काढून कुकर थंड झाल्यानंतर झाकण काढून घ्यायचं. थोडासा भात जो आहे तो खालीवर करून घ्यायचा, म्हणजे मग त्याच्या आतली जी वाफ असते ती निघून जाते. नंतर त्याला असं अलगद एका साईडला असं उघडं ठेवून झाकण ठेवून द्यायचं आहे त्याच्यावरती. आता कुकर बाजूला ठेवूया. आता आपण इथं कोशिंबीर तयार करून घेणार आहोत. तर इथं मी एक कप फ्रेश दही घेतलं आहे, त्याला थोडंसं फेटून घेतलं. याच्यामध्ये थोडंसं गाजर किसून घातलं, एक टोमॅटो घातला छोटा, एक काकडी घातली आहे छोटी कापून आणि छान असं मिक्स करून घेतलं. कोथिंबीर घातली, इथं जिऱ्याची पावडर टाकली आहे अर्धा टीस्पून, पाव टीस्पून काळ्या मिऱ्याची पूड टाकली, चवीप्रमाणे मीठ घालायचं, थोडंसं काळं मीठ सुद्धा घातलं आहे. छान मिक्स करायचं. मस्त अशी आपली झटपट तयार होणारी कोशिंबीर तयार झाली आहे. याच्यावरती तुम्ही तेल आणि हिरव्या मिरचीचा, जिरे मोहरीचा तडका देऊ शकता, पण मी इथे सिंपल ठेवली आहे. याला आता फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून देणार आहे मी. आता आपलं सगळेच पदार्थ तयार झाले आहेत. तर आता सगळ्यात शेवटी मी इथं तेल गरम करायला ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण भजे काढून घेणार आहोत. तर अगोदर भजे काढून घेते आणि नंतर मग शेवटी पुऱ्या काढून घेणार आहे. तर भजे असे छोटे छोटेच हाताने सोडायचे, म्हणजे मग आपल्याला पटकन असे छान कुरकुरीत फ्राय होतात भजे. पाहू शकता. तर आपले सगळे जे पदार्थ आहेत ते एकदम सोपे आहेत आणि एकदम झटपट तयार होणारे आहेत. काही याच्यासाठी वेगळी पूर्वतयारी वगैरे काहीच करावी लागत नाही. अगदी तुम्ही पाहुणे आले ना अचानक तरी तुम्ही त्यांच्यासाठी बनवू शकता. तर इथं मी भजे जे आहेत ते सगळे फ्राय करून घेतलेले आहेत. तेल छान गरम झाल्यानंतरच भजे फ्राय करून घ्यायचे किंवा तळून घ्यायचे. कणिक सुद्धा छान अशी भिजलेली आहे मस्त.
आणि तिला मी थोडंसं आणखी मळून घेतलं. नंतर त्याचा असा छोटासा उंडा तयार करून घेतला आणि नंतर अशी पुरी लाटून घेतली आहे. आता तेल एकदम मस्त असं कडकडीत गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला पुरी सोडून घ्यायची आहे. पुरी आपल्याला फ्राय करताना झाऱ्यानं अशी गोल गोल फिरवायची, म्हणजे मग एकदम टम्म फुलते पुरी आपली, तुम्ही पाहू शकता. आणि आपण साखर पावडर टाकल्यामुळे ना पुरीला कलर खूप सुंदर येतो, हे तुम्ही पुढे पाहणारच आहात. तर पहा किती फुलली आहे एकदम टम्म अशी. तुम्ही गुढीपाडव्यासाठी स्पेशल असा हा विशेष बेत करू शकता. खूप मस्त आहे आणि एकदम झटपट तयार होणारा हा बेत आहे. नक्की ट्राय करा आणि तुम्हाला या माझ्या पदार्थांमध्ये काही कमी जास्त वाटलं तर प्लीज मला कमेंट करून कळवा कुठे काही कमी जास्त आहे म्हणून. श्रीखंड अगदी इतकं छान झालं होतं, श्रीखंड मुलांना खूप आवडलं. मुलांनी दोन दिवस श्रीखंड खाल्लं. आणि gudi padwa Vishesh veg thali तुम्हाला आवडली असेल तर प्लीज आपल्या recipe लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. वेळात वेळ काढून recipe पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन recipe सोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा. धन्यवाद. बाय.